विधानसभेच्या निवडणुकीनंतर निलेश राणे यांनी पंढरपूरमध्ये श्री विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेतलं यावेळेस खासदार संजय राऊत यांच्यावरती त्यांनी निशाणा साधला माहितीचे सरकार येत आहे हे संजय राऊत यांना कसं पटेल त्यांनी अठ्ठेचाळीस तासात मी येतोय म्हणून लीलावती हॉस्पिटलमध्ये बेड बुक केलं असेल संजय राऊत विकृत आहे मी त्यांच्यावरती बोलणार नाही असं म्हणत निलेश राणी यांनी त्यांच्यावरती निशाणा साधला आहे तरी इम्तियाज जलील यांनी पत्रकारांवरती हात उचलले यावर बोलताना जलील तरबी आली आहे त्याच्यामुळे असं वागत राहिला तर लवकर त्याचा बंदोबस्त केला जाईल असेही निलेश राणी यांनी म्हटले आहे या निवडणुकीत जे आमचं आहे माहितीचं सरकार येणार असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे मान्य नाही काही लोकांना जे लोक महाविकास आघाडी नाही मी पंढरपुरात दर्शन घ्यायला आलं आणि एवढ्या पवित्र ठिकाणी येऊन संजय राऊतांसारख्या माणसाचं नाव घेणं हे मनाला कुठेतरी पटत नाही त्यांना अस बर वाटलं माझी निवडून येते ते आता लीलावती मध्ये जायच्या तयारीत असतो लीलावती हॉस्पिटलला फोन देखील केला असेल की अठ्ठेचाळीस तासात मी येतोय एक वेळ ठेवा म्हणून त्यांच्याकडे दुसरी काय अपेक्षा नाही आणि एक विकृत माणूस आहे त्या विकृतीच्या समोर आपण काय प्रतिक्रिया देणार म्हणून त्यांना त्यांचं तेन काम करू द्या किंवा त्यांना जे काय करायचं ते बोलू द्या मी त्यांची दखल द्यायचं सोडून दिले अदखल पात्र माणूस आहे कधी निवडणूक लढवली नाही कधी मैदानात उतरलेला नाही चार भिंतीमध्ये जो माणूस बोलतो त्याला मी किंमत देत नाही किमतीयात झाली यांना एका पत्रकाराने विचारलं पण त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांना लक्ष्य मारून बाहेर काढले ते स्वतःही पत्रकार होते काय म्हणजे नाही त्या जलील चरबी आली त्याला फार मस्ती आले ते स्वतःला आता स्वतः नेता समजायला लागला स्वतःला त्याची जागा दाखवावी लागणार आता जर अशी नाटक करत राहिला जलील लवकरच बंदोबस्त होणार त्याचा आणि नको ते काम त्याने उद्योग करायचे नाही पत्रकारांचं प्रोफेशन आहे प्रश्न विचारणं हा त्यांच्या प्रोफेशनचा एक भाग आहे मग तो कसलाही प्रश्न असू दे तुम्हाला आवडत नसेल तुम्ही उठून निघून जा नो कमेंट म्हणा हात टाकणं म्हणजे यांची मजल कुठपर्यंत आली एका प्रोफेशनल पत्रकारावर तर तुम्ही आठ शकताय म्हणजे तुम्हाला मस्ती झाली ना नहीं नहीं ते जरा जिरवावी लागेल मी आशीर्वादच घेण्याने आलो की अगोदर आगुदर जो तू जाववाणीला गेलो होतो आईचाही आशीर्वाद घेतला आणि देवाची कृपा राहू दे महाराष्ट्रावर आणि निवडणुका येतील जातील पण चांगल्या वातावरणामध्ये महाराष्ट्र नांदू एवढंच प्रार्थना आहे बाकी देवाचा आशीर्वाद नेहमी आमच्या राणी कुटुंबावर राहिलेला आहे अनेक पद आम्हाला घराला मिळाली म्हणून वेगळं काय पद मागायला इकडे आलेलो नाही निवडणूक लढवलेली आहे यश हवं आहे देवाचा आशीर्वाद असेल मोठ्या पिक्याने नक्की निवडून येत आणि जनतेची साथ प्रतिसाद हे दोन्ही माझ्या बरोबर होत आणि मला विश्वास आहे यावेळेला ती आमदार म्हणून तर मी निवडून येईल पण हा युतीचं पण सरकार येईल जेवढी मला खात्री आहे मोठ्या साहेबांच्या